नमस्कार, Smart School Activity या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या नाशिक जिल्ह्यातील तालुके आपल्या लक्षात कसं ठेवायचं, पाठ कसं करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. यासाठी मी एक वाक्य बनवलेलं आहे. हे वाक्य जर तुम्ही पाठ केलं तर तुम्हाला आपल्या नाशिक जिल्ह्यातील सर्व पंधराच्या पंधरा तालुके तुमच्या लक्षात राहतील. तर यासाठी मी कोणतं वाक्य बनवलं आहे मी तुम्हाला सांगतो. त्र्यंबक नाना, सई, सीमा, सुनी आणि दीपक यांना येवले चहा दे. हे फक्त वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हे वाक्य तुम्हाला पाठ करायचं आहे. हे जर वाक्य तुम्ही जर पाठ केलं तर तुम्हाला या वाक्यामुळे आपल्या जिल्ह्यातील पंधरा तालुके तुमच्या लक्षात राहणार आहेत. तर बघूया आपण पंधरा तालुके कोणते कोणते आहेत. बघा, पहिला शब्द आहे त्र्यंबक. या शब्दापासून एकच तालुका तयार होतो. त्र्यंबक मधल्या या शब्दाने त्र्यंबकेश्वर हा एक तालुका. नंतर नाना या शब्दातील ना या पहिल्या अक्षरापासून नाशिक, दुसऱ्या नापासून नांदगाव. सई या शब्दातील स या अक्षरापासून सटाणा, ई ह्या अक्षरापासून इगतपुरी. सीमा या शब्दातील पहिल्या सी ह्या अक्षरापासून सिन्नर, मा या अक्षरापासून मालेगाव. सुनी या शब्दातील सु या अक्षरापासून सुरगाणा, नी या अक्षरापासून निफाड. आणि हा शब्द वाक्य बनवण्यासाठी घेतलेला आहे, याच्यापासून कोणता तालुका तयार होत नाही. दीपक या शब्दापासून दी पासून दिंडोरी, प या अक्षरापासून पेठ, कळ क या अक्षरापासून कळवण यांना हे देखील शब्द आपण वाक्य बनवण्यासाठी घेतलेले आहे, याच्यापासून पण कोणता तालुका तयार होत नाही. येवले या शब्दापासून येवले हे तालुका तयार होतो. चहा या शब्दातील च या अक्षरापासून चांदवड हा शब्द हा असाच घेतलेला आहे. आणि दे या अक्षरापासून देवळा हा तालुका तयार होतो. तर या पद्धतीने एकूण पंधरा तालुके या ठिकाणी मी दिलेले आहेत. स- त्र्यंबक नाना, सई, सीमा, सुनी आणि दीपक यांना येवले चहा दे या वाक्यामध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर नक्की सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.